नमस्कार मंडळी, मी Prakash Masal, एज्युकेशनल काउन्सिलर, शैक्षणिक सल्लागार, आपलं या Prakash Counsellor चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आज एकवीस जून आहे, international yoga day, आंतरराष्ट्रीय योग दिन आपण दोन हजार पंधरा सालापासून जगभर साजरा केला जातो. हा जो काही दिवस आहे, योगाचं महत्व आणि त्याचा फायदे याबद्दल जनजागृती करण्यासाठी हा दिवस आपण साजरा करत असतो. संपूर्ण जगाला मार्गदर्शन करणारा हा आपला भारत देश आणि आपला योग अत्यंत महत्वाचा आहे. थोडक्यात पण महत्वाचं असं काही आपण ह्याच्यामध्ये समजून घेणार आहोत. योगेन चित्तस्य पदेन वाचा मलं शरीरस्य च वैद्यकेन योपाकरोतं प्रवरं मुनीनां पतंजली प्रांजलिरानोस्मी. भारतीय संस्कृतीनं संपूर्ण विश्वाला दिलेलं हे मोठं खूप वरदान आहे. सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चौदा रोजी आपल्या भारताचे जे विद्यमान प्रधानमंत्री आहेत श्री नरेंद्रजी मोदी साहेब यांनी संयुक्त राष्ट्रांच्या महासभेमध्ये योग दिन साजरा करण्याचा प्रस्ताव मांडला आणि अकरा डिसेंबर दोन हजार चौदा रोजी एकवीस जून हा आंतरराष्ट्रीय योग दिवस म्हणून साजरा करायची सुरुवात झाली आणि या जगामधला पहिला योग दिवस आत्ताच्या ह्या आधुनिक काळामध्ये एकवीस जून दोन हजार पंधरा हा संपूर्ण जगभरामध्ये योग दिवस म्हणून साजरा केला जातो. हा एकवीस जूनच का दिवस निवडला? तीनशे पासष्ट दिवसांमध्ये एकवीस जून हा वर्षातला सर्वात मोठा दिवस आहे. उत्तर गोलार्धामध्ये हा सर्वात मोठा दिवस येतो, मोठा दिवस आहे. त्याचबरोबर याला एक आध्यात्मिक वेगळं मूल्य आहे. योगासाठी आज आपल्या देशामध्ये या यूट्यूब चॅनलवर सुद्धा अनेक लोक आपल्या पद्धतीने विचार मांडत असतात. दुःखत्रयाभिघाता जिज्ञासा तदपघातके हेतो. आपण हे गेल्या वेळेला काही विषयांमध्ये बघितलं होतं की योग नेमकं काय करतो, तर या जगतामध्ये दुःख आहे, या दुःखाचं काहीतरी कारण आहे आणि ते दुःख निवारण्याचे काही उपाय असले पाहिजेत किंवा असावेत, या उद्देशाने योग उभा राहिलेला आहे. अधिभौतिक, अधिदैविक आणि आध्यात्मिक तिन्ही स्तरावर मानवी जीवन उन्नत बनावं यासाठी योग काम करतो. योगाचं अत्यंत वेगळं महत्व आहे.
आज या जगामध्ये योगाबद्दलचं महत्त्व सांगणारे अनेक मंडळी आहेत. त्यामधले एक मोठं नाव जगाच्या पातळीवर घेतलं जातं ते म्हणजे बाबा रामदेव. त्यांनी योगाचं व्हॅल्यू लोकांच्या पर्यंत वाढवलं. प्राणायाम नेमका काय असतो, कसा करायचा असतो, योगामुळं नेमका कसा रिझल्ट येतो हे त्यांनी जगाला दाखवून दिलं. मंडळी, आपण हे जे आपलं Prakash Counsellor Channel आहे याच्यामध्ये आपल्या मुलांच्या दृष्टिकोनातून, शैक्षणिक दृष्टिकोनातून आज हा विचार आपण करतो. आपल्या देशामध्ये प्रत्येक शाळांमध्ये आज योग दिवस साजरा केला जात आहे. याचा अर्थच हा आहे, मुलांना जर यशस्वी बनायचं असेल, केवळ अभ्यास नव्हे तर त्या मुलांना शारीरिक मानसिक स्तरावर सुद्धा तो मुलगा उन्नत झाला पाहिजे. या दृष्टिकोनातून या योगाचं एक वेगळं महत्त्व आहे.